हॅलो, नमस्कार मंडळी. तर कसे आहात सर्व? आजच्या लाईफ एडिटमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा बॅकग्राऊंड थोडा वेगळा वाटतोय का? असेलच, कारण आज आमच्या गावातल्या शाळेमध्ये रांगोळी स्पर्धा आहे आणि त्याचबरोबर संध्याकाळी लहान मुलांची गॅदरिंगसुद्धा. तर आज आम्ही ग- रांगोळी काढायला आलो आहोत. त्याचबरोबर स्पेशल म्हणजे रांगोळी स्पर्धेमध्ये मी सुद्धा भाग घेतलेला आहे. तर मी रांगोळी कुठली काढणार आहे, काय मजा मस्ती होते आजच्या दिवसातली, चला तर बघूया. आमच्या इकडच्या शाळेतल्या शिक्षिका कशा साफसफाई करतात, लक्ष ठेवतात सगळीकडे. मग झाली का डान्सची प्रॅक्टिस? कोणी किती किती घेतलेत डान्स? तू एकच? तुम्ही पण डान्स घेतलेत? झाली प्रॅक्टिस? हे आमच्या गावातली मराठी शाळा आणि हे विद्यार्थी. आणि ह्याच्याच अपोजिटला आमच्या गावातली अंगणवाडी.
मला त्याही सांगितले लवकरच.
काढून
हे मेन आहे हो पण.
सॉरी, नाश्ता ब्रेक, नाश्ता ब्रेक चाललाय आमचा. ए खा ना बरे.
खाते सांग, खाते.
खाते आपण.
बघ, तिकडनं आवाजाला खाते. बघ, शाळेत बसून सुद्धा अभ्यास न करून सुद्धा खाऊ भेटलाय तुम्हाला.
तिथं बाई गेल्या ना तिथल्या.
हा हा बनवला.
परवा
पर्व अरे, पर्वला गँग बघ भेटायला किती आले.
गँग बघ. तो पण बघत राहिला, एवढी गँग कुठून आली?
जलवा है हमारा यहाँ.
कशी खाल्लं?
काढ मग सांगते, आधी काढ तर पूर्ण.
हम्म. आलो थांब. हम्म.
तुम्ही रांगोळी बघितलीत. आम्ही गेलेलो दहा वाजता, दोन वाजले तरी माझी रांगोळी झाली नव्हती, अर्धी झालेली. आता आम्ही घरी आली, जेवली, परवाला भरवलं. <laughs> आणि एक मोठी गोष्ट म्हणजे माझ्या घरातल्यांचा सपोर्ट. आता एवढी रांगोळी काढते, एवढा टाईम बाहेर आहे, तरी पण मिस्टरांनी त्याला घेतलेला आहे. आता गुड्डीनी घरी गेली, त्याला सगळं त्याचं जेवणाचं बनवलं. मला काही टेन्शन नाही आहे त्याच्यामुळे, नाही तर हा सपोर्ट नसता तर ही रांगोळी झालीच नसती, खरं सांगायचं तर.
चल बस, रुलाएगा क्या?
आता बघू, चालले परत शाळेत, पूर्ण कंप्लीट करायचे रांगोळी पूर्ण, आता ती कंप्लीट करते आणि बघू संध्याकाळी नंबर येतो की नाही ते.
साडी तर चांगली घालून जाणार.
साडी तर चांगली घालून जाणार. तर मंडळी, माझी रांगोळी काढून झालेली आहे आणि रांगोळी बघून सांग, कमेंटमध्ये नक्की सांगा की रांगोळी आमची कशी काढलेली आहे. आणि हा आमचा पसारा आहेत बाकीच्यांच्या रांगोळ्या. संस्कृती अजून काढते. ही गुड्डीची रांगोळी आहे आणि इकडे काढलेली आहे वहिनींनी स्वामी समर्थांची. आणि गुरु गुरुजींची तयारी चालली. गुरुजी
वाह क्या मुस्कुराहट है।
तुझे जास्त घे ना थोडंसं पट्टा. सुस्वागतम नाव काढते इथे सुरुवात. हां.
आम्ही निघालो आहोत आता गॅदरिंग बघायला. सगळी रेडी आहेत. इथे गुड्डी पण रेडी आहे.
हा बघ काय बोलतो,
मस्त रेडी झालोत. आलाच नंबर तर स्टेजवर जाणं होईलच ना.
तो बघ काय बोलतो.
मग जराशी शायनिंग मारायची आम्हाला.
काय काय
चला तर मग गॅदरिंगचे बघूया कसे आहेत. हां, काय करणार आहेस तू?
गॅदरिंगला जाऊन काय करणार? अरे ये तो सिलेबस में नहीं था क्वेश्चन.
आम्हाला माहित नाही गॅदरिंग म्हणजे, आम्ही पहिल्यांदा बघणार गॅदरिंग.
नाही, चला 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 चला.
हा बघ, गाडी थांबली एका जागेवर आमची.
हा चला. छानच दिसतेस ग. मग
काय?
मग त्याला पण बघायला पाहिजे ना.
तर मित्रांनो, नुकताच ज्या मान्यवरांचं आगमन झालं ते आदरणीय रवींद्रजी थळे सर आणि संतोषजी पालकर सर.
इकडे चालू आहे, घेतोय मी तुला.
क्यों हिला डाला ना?
स्वच्छ सेवा केली असे सन्माननीय उमेशजी वाणे साहेब, तदनंतर रायगड जिल्हा परिषद शाळा खानावचे मुख्याध्यापक रवींद्रजी थळे सर, त्याच्यासोबतच पालकर सर सुद्धा आहेत, त्यांचं नुकताच इथे आगमन झालं, त्यांचे सुद्धा पुन्हा एकदा स्वागत करतोय शब्दसुमनांनी.
ते खाली कर काले सगळी पाय खाली.
आपल्या पालक वर्गातून ज्यांचं इथे नुकताच अर्थात आगमन झालं होतं विश्वाजी नागवेकर यांना आपण विनंती करूया की आपल्या पालक वर्गातून दीपक नागवेकर यांचा आपण सर्वात आधी सन्मान घेऊयात. ज्येष्ठ गृहस्थ, ग्रामस्थ, उत्तम क्रीडाप्रेमी, वरवलीच्या कोणत्याही कार्यक्रमाला ज्यांचा पाठिंबा असतो असे विश्वाजी नागवेकर यांना आपण सन्मानित करतोय मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन, अर्थात आपल्या पालक वर्गातून. तर मित्रांनो, आपले नंदूभाई विश्वास नागवेकर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. मी जसं म्हटलं की कोणताही कार्यक्रम असो, आपला जो क्रिकेट संघ किंवा कोणताही प्रोग्राम, त्यांना नेहमीच त्यांचा पाठिंबा असतो. आज सुद्धा ते इथे आवर्जून उपस्थित झालेले आहेत. तर सरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. सरांनी या शाळेतून कधीच जाऊ नये अशी आम्ही सरांना दरवर्षी विनंती करत असतो आणि ते शाळेत नेहमीच राहतील यात मात्र शंका नाहीये. या छोट्याशा विद्यार्थ्यांनी ज्यांचं वयोमान तीन ते चार वर्षाचं अगदी आपल्याला पाहायला मिळते, त्यांच्या माध्यमातून नक्कीच हा डान्स प्रकार आपल्याला पाहायला मिळाला. गाण्याचे बोल आहेत, काठीनं घोंगडं घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या किर. थांबवतोय कारण विद्यार्थी तयार होण्यासाठी थोडा वेळ जातोय. आपण आता आपल्या शाळेकडे वळतोय. यानंतर पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी जे आहेत ते यापुढे.
दिल है छोटा सा,
नाटकाचं नाव आहे अर्जुना उचलतो बाण.
बोबड्या हाजीर हो. लांब लांब साहेब.
लांब लांब साहेब म्हणजे काय?
अहो साहेब, तो राम राम बोलतोय.
असं का? तुमचं नाव काय?
बोबलेला.
तुमचं आडनाव?
बोबले.
तुमच्या गावाचं नाव?
बोलपाला.
बोलपाला म्हणजे काय?
रड्या हाजीर हो.
अहो तुम्ही रडताय काय?
माझ्या बायकोनी मला मारलं.
अहो पण रडू नका. आमच्या नाटकात काय? मग मी बोलेन तसं बोला. अर्जुना उचलतो बाण आणि मारत्या पक्षाला.
अर्जुना बाणा पक्ष.
मग मी बोलेन तसं बोला.
ठीक आहे.
अर्जुना उचलतो बाण आणि मारत्या पक्षाला.
पक्षा उचलतो बाण मारते अर्जुनाला.
अहो तुम्ही उलटा काय बोलताय, सरळ बोला. मग
तर हे आहेत आपले सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध पाचड बाबा आणि ते आपल्या भक्तांच्या समस्यांचं जरूर निराकरण करतील.
पाचड बाबा की जय. माझी बायको मला खूप त्रास देते. तू दिवसभर काय करतोस?
मोबाईल बघत.
तू एक काम कर, शनिवार रविवार व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामचा उपास धर.
बाबा बाबा माझा पूजा करताना लक्ष नीट राहत नाही, त्यासाठी उपाय सांगा.
तू एक काम कर, त्या पूजा आणि अर्चनाचा मला नंबर दे.
बाबा हे काय बोलता तुम्ही?
काय नाही, काय नाही, तुम्ही घरी जा.
माझ्या हाताला खाज सुटते.
म्हणजे तुला पैसे भेटतील.
माझ्या पोटात खूप दुखतं.
म्हणजे तुला चांगलं भोजन भेटेल.
मला खोकला सुद्धा झालाय.
अरे लपाला करूनच आला. शौचालय बांधा दारोदारी, आरोग्य नांदेल घरोघरी.
अर्थात तेजलने शंकराची रांगोळी तर काढली, परंतु शाळेच्या समोर सुद्धा जी रांगोळी आहे ती सुद्धा अंकिता आणि तेजल स्टेजच्या समोरची जी रांगोळी आहे ती सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. तर आपण पुष्पगुच्छ देऊन तेजल आणि शॉल देऊन सन्मानित करणार आहोत. खऱ्या अर्थानं रांगोळी स्पर्धेत सहभाग नोंदवला आणि आपल्याला मुलाचं सहकार्य सुद्धा केलं स्टेजपाशी रांगोळी काढून. तर तेजलसाठी एकदा जोरदार टाळ्या.
धन्यवाद. चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरले. उत्तेजनार्थ बक्षीस आपण त्यांना देतोय, चषक आणि पुष्पगुच्छाने सुद्धा सन्मानित करतोय. आणि तृतीय तृतीय क्रमांकाची ट्रॉफी तसेच पुष्पगुच्छ देऊन आपण सवलतीसाठी सृष्टीला सन्मानित करतोय. रांगोळी स्पर्धेच्या द्वितीय क्रमांकाच्या मानकरी रनर अप. अशा स्पर्धा आपण जरूर भरवतो, जेणेकरून स्त्री वर्गाला सुद्धा काही डिफेंडिंग चॅम्पियन सुद्धा आहेत. मागच्या वर्षी सुद्धा त्यांना मला वाटतं पहिला क्रमांक मिळाला होता. अर्थात नाव आहे ज्यांनी माझी शाळा वाचवा माझी भाषा वाचवा असा एक मोठा संदेश आपल्या रांगोळीच्या माध्यमातून दिला आणि त्या स्पर्धकाचं नाव आहे सौ अंकिता विनय नागवेकर. अंकितासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आता डिफेंडिंग चॅम्पियन अंकिता ठरल्या या वर्षी सुद्धा सलग दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांकाच्या मानकरी. तर त्यांना आपण प्रथम क्रमांकाचा चषक आणि पुष्पगुच्छ देऊन पुन्हा एकदा मुख्याध्यापिका मॅडम ज्योती मात्रे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करतोय. तर अंकिता हिचं खूप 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 अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर.
तर असा होता आजचा दिवस. खरं सांगायचं तर खूप स्पेशल दिवस होता, कारण जी रांगोळी माझ्या इमॅजिनेशनमध्ये होती, कुठे बघितली नव्हती, तिला सा काढल्यानंतर फर्स्ट प्राईज भेटलेला आहे. आणि खरं सांगायचं तर या सगळ्यासाठी सगळ्यात पहिलं बोलायला गेलं तर thank you माझ्या फॅमिलीला असेल, कारण त्यांच्यामुळे मी एवढा वेळ तिकडे जाऊन ती रांगोळी काढली आणि त्यांनी घरातली कामं असो किंवा परवाला सांभाळणं असो, सगळं हँडल केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावातले जे शाळेमध्ये शिक्षक आणि शिक्षिका आहेत, गुरुजी आणि मॅडम, त्यांनाही, कारण त्या ती दोघंजण आहेत म्हणून असे उपक्रम ज्या बायका आहेत हाऊसवाईफ, त्या येऊन बाहेर एका दिवसासाठी, मी तरी तीन वर्ष सलग ह्या स्पर्धेत भाग घेते आणि त्यामुळे मी दरवर्षी ह्या दिवसाची वाट बघत असते की कधी होते स्पर्धा आणि मी कधी भाग घेते. आणि त्यांचाही धन्यवाद त्यांनाही की ते असे स्पर्धा करतात, त्याच्यामुळे ज्या गृहिणी आहेत त्या बाहेर पडतात या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला. तर तुम्हाला कसं वाटला माझा आजचा दिवस ते नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.